नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, सलामे इश्क मेरी जान जरा कबूल कर ले, तू हमसे प्यार करने की जरा सी भूल कर दे, मेरा दिल धड़का किसी की नजर के लिए. आ, आ, तुम्ही म्हणताल आज Ratnakar Ausekar दादा हे काय आहे, सकाळी सकाळी श्रावणाची सुरुवात तुम्ही असं सलामी इश्कापासून करताय. काल गटारी झाली, काल खर तर दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या, या दीप अमावस्याला दिव्याची पूजा करायची असते, कारण वर्षभर घरामध्ये सुख समृद्धी राहो. इकडं बायको दीप अमावस्याची पूजा करत असतो, इकडं हा दारू पिऊन गटारात पडलो असतो, म्हणून गटारी अमावस्या. बघा मित्रांनो, तसं हे दीप अमावस्या, गटारी आणि आज श्रावणाची सुरुवात आहे. तुम्ही म्हणताल औसेकर दादा हे सकाळी सकाळी सलामे इश्क मेरी जान जरा कबूल करले, हे काय बोलताय सकाळी सकाळी तुम्ही, काय तुमची गटारी अजून उतरली नाही का असं लोक विचारतील. पण मित्रांनो, थोडस ही गोष्ट गांभीर्यानं तुम्ही घ्या. गृहराज्य मंत्र्यांचा डान्सबार, आणि भोरच्या आमदाराच्या चुलत भावाचा चौफुल्याच्या कला केंद्रातला गोळीबार. वारे गतिमान सरकार. आमच्या देवेंद्र भाऊंना खरं म्हणलं तर कणी खरंच शरद पवार साहेबांनी जे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलेलं आहे की हे देवेंद्र फडणवीस एवढं सहन कसं करतात, एवढी काम करण्याची शक्ती देवेंद्र फडणवीसांमधून कुठे येते? देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा पांडुरंगाच्या चरणी जाऊन म्हणाले, अरे बाबा पांडुरंगा, माझ्या मंत्रिमंडळावरचं संकट थोडं कमी कर. बरोबर आहे का मित्रांनो? एकदा मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली होती तर विलासराव देशमुख साहेब पांडुरंगाच्या चरणी जाऊन म्हणाले, अरे बाबा पांडुरंगा, आता थोडा पाऊस कमी कर, मुंबई बुडते. त्यामुळं मुख्यमंत्री जर काही संकट आलं की पांडुरंगाला शरण जातो. हा आपला इतिहास आहे मित्रांनो. आणि देवेंद्र फडणवीसांनी पांडुरंगाला हीच मागणी घातली असेल की पांडुरंगा, माझ्या मंत्र्यावरचे संकट थोडे कमी कर. एक नाही अनेक संकट आहेत मित्रांनो. तुम्ही पाहिलेलं असेल एका मंत्र्यानं कशा पद्धतीनं कोट्यवधी रुपयाचं कलेक्शन रेस्ट हाऊस मधून केलेलं आहे, पाहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक मंत्री कशा पद्धतीनं चड्डी बनीवर येऊन टावेल गुंडाळून ठोसे देतोय, एक आमदार ठोसे देतोय आणि एक मंत्री बणीवर बसून बेडरूम मध्ये बसून बाजूला सुटकेस पैशानं भरलेली आहे आणि बाजूला कुत्रा बसलेला आहे, पाळीव कुत्रा बरं, आणि सिगारेटचे झुरके घेणारे मंत्री. एकीकडं कृषी मंत्री घटकेत म्हणतात शेतकरी भिकारी, घटकेत म्हणतात सरकार भिकारी. मित्रांनो, इकडे तर सरकार भिकारी म्हणतात कोकाटे साहेब, आणि इकडे तर काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्र आता आर्थिकदृष्ट्या फार मोठ्या प्रगल्भ राष्ट्राशी स्पर्धा करतोय. देवेंद्रजी, तुमचे शब्द खरे ठरो, खरंच महाराष्ट्र सुजिलाम सुफलाम आणि गतिमान सरकार हो. पण मित्रांनो, 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, ज्या 2 महिन्यापूर्वी रेस बारवर डान्स बार आहे रेस <laughs> या ठिकाणी धाड पडली. त्यानंतर 24 तासात सावलीवर धाड पडली. त्या रेस बारवर धाड टाकणारे कोण होते?
त्याच्यात कुणाचा इगो दुखवला, कोणत्या अधिकाऱ्याचा इगो दुखवला का मंत्र्यांचा इगो दुखवला, की हे धाड टाकणारे कोण? कारण डान्स बारवर धाड पडणे हे काही मुंबईसाठी फार काही नवीन गोष्ट नाहीये. कायम धाडी पडत असतात, ते पुन्हा त्यांचं छमछम चालूच असतं. पुन्हा आंबट शौकीन पैसे उडवायला, नंबर 2चा पैसा उडवायला तयारच असतात, बरोबर आहे ना? आणि त्याच्यावर सुद्धा ह्या बारबालांचं, डान्स बारांचं घर चालत असतं. या बाबतीत कोणतंही दुमत करायची गरज नाही. पण त्याला ज्या काही परवानग्या दिलेल्या आहेत, या परवानग्याची कशा पद्धतीनं मोडतोड केली जाते, कशा पद्धतीनं उल्लंघन केलं जातं, म्हणून डान्स बारवर छापे पडतायत मित्रांनो. आणि ही 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, याची कुठं वाच्यताही झालेली नाही. पण 2 महिन्यापूर्वीची गोष्ट, शिवसेनेचे तडफदार आमदार परब, अनिल परब, जे एखादी गोष्ट लावून धरतात ते पुराव्यानिशी बोलतात, असा आजपर्यंतचा इतिहास आहे आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि अनिल परबांनी या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारवर आरोप केले की या सरकारमधला गृहराज्यमंत्री डान्स बार चालवतो. गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलं की तो आम्ही किरायाने दिलेला आहे, शेट्टी नावाच्या कोण व्यक्ती चालवतोय? बरं, जो चालवतोय मग या ठिकाणी अंजली ते दमानिया गेल्या, त्या ठिकाणी अंजली ते दमानिया यांनी काही वेगळीच माहिती दिली की म्हणे तो डान्स बार, सावली डान्स बार गृहराज्य मंत्र्यांच्या मातोश्रीच्या नावाने. पुन्हा गृहराज्यमंत्री चिडले, म्हणे माझ्या मातोश्रीचं नाव बदनाम करतायत. अहो, मातोश्रीचं नाव तुम्ही दिलंच कसं डान्स बारला? हा सगळ्यात मोठा प्रश्न महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेला पडलाय. त्यामुळे आता जवळपास मुख्यमंत्री साहेब दिल्लीत बसून कोणत्या कोणत्या मंत्र्यांना नारळ द्यायचं, श्रावणीचं नारळ कोणाकोणाच्या हातात द्यायचं याची पूर्ण तजबीज करतायत का काय, अशी शंका आली. मंत्रिमंडळात फेरबदल होणार का? निष्क्रिय मंत्र्यांना, बदनाम मंत्र्यांना घरी बसवलं जाणार का? नवीन कुणाचा नंबर लागणार का? यामधून कोण कोण इच्छुक आहेत आणि कोण काय काय षडयंत्र करतंय आणि कोण कशी फिल्डिंग लावतंय, सगळा सगळा चट्टा किट्टा आमच्याकडे मित्र. सावली बारवर धाड पडली. ज्या ठिकाणी फ्लोअरवर 3-4 मुली, 5 मुली का 7 मुलीची परवानगी, तिथं 22 मुली नाचत होत्या, अश्लील हावभावच करत होत्या. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला ही शोभणारी गोष्ट आहे?
मित्रांनो, म्हणून दमानिया ताई सांगितले की डान्सबार चालवणारा गृहमंत्री आम्हाला नको आहे. गृहराज्यमंत्री, गृहमंत्री तर आपले मुख्यमंत्री साहेब आहेत. मुख्यमंत्री साहेब बिचारे काय करतील ते सुद्धा परेशान आहेत. रोज एकाच नवीन गारण आहे. कोकाटेचं झाले की शिरसाटांचं येतं, शिरसाटांचं झाले की पुन्हा कोकाटे येतात, कोकाटे झाले की पुन्हा योगेश कदम येतो. मित्रांनो, खरं म्हणजे या मंत्र्यांना ज्यावेळेस सत्ता असते, या सत्तेच्या माध्यमातून संपत्ती जमा करण्यासाठी असे नाना उद्योग त्यांनी पेरणी करून ठेवलेली असते, कारण त्यांना निवडणुकीमध्ये खर्चायला नंबर 2चा पैसा लागतो. म्हणून कुठंतरी गतिमान सरकारला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे का की कोकाटे राजीनामा द्यायला तयार नाहीत, कोकाटे अजित दादाला गिनायला तयार नाहीत, कोकाटे मुख्यमंत्र्यांना गिनायला तयार नाहीत, कोकाटे वादग्रस्त वक्तव्य करायला थांबत नाहीत. कोकाटे कोणाचं ऐकणार? मित्रांनो, एवढं कोकाटे प्रेम का, हाही प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडतोय. अख्ख्या महाराष्ट्रात आंदोलन आहेत, शहराच्या शहर बंद पडतायत, लाखो करोडो रुपयाचा महसूल बुडतोय, सरकारचं नुकसान होत आहे, तरी कृषी मंत्र्यांना अभय. अजित दादा काल खवळले. अजित दादांनी सांगितले की मी एकदा कोकाटेंना सांगितलं की तुम्ही जरा व्यवस्थित बोला, दुसऱ्यांदा सांगितलं व्यवस्थित बोला, इजा बिजा तिजा, आता हे 3 वेळा झालं, त्यामुळं आता इजा, आता जावा, विजा तुम्हाला दिला, विजा दिला, मंत्रिमंडळातून डिच्छू मिळणार का काय? एक तर डिच्छू मिळणार किंवा त्यांचं कमी अधिकाराचं त्यांना खातं मिळू शकतं. मित्रांनो, त्यांचे डिमोलेशन होणार. हे 100% सत्य की त्या सोमवारी किंवा मंगळवारी कोकाटेंच्या भवितव्याचा फैसला अजितदादा करणार. आणि त्यांनी शेवटी सांगितलं की हे अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे. शेवटी मुख्यमंत्री काय करतात यावरही बरंच आहे. आता अमित शहा साहेबांसमोर कोणाकोणाला वगळायची यादी गेलेली आहे, ज्यामध्ये कोणाकोणाचा नंबर आहे, नवीन मंत्रिमंडळात कोण कोण येणार आहे आणि घरी बसवणारे जे जे 4 ते 5 मंत्री आहेत, ज्यामध्ये भाजपचे किती तर शिंदे सेने, सगळ्यात मोठं संकट जर कोणावर असेल तर शिंदे सेनेवर आहे मित्रांनो. जास्तीत जास्त त्यांचे मंत्री आहेत. अजितदादा सुद्धा परेशान आहेत. खरं तर काल आमदार रोहित पवारांनी जाहीरपणे सांगितले की अजितदादा तुम्ही हे गृहमंत्री मुख्यमंत्र्यांकडे आहे मान्य आहे, पण हे जे कृषी मंत्री पद आहे हे अजितदादांनी स्वतःकडे ठेवावं, कारण अजितदादा स्वतः शेतकरी, शेतकऱ्यांच्या वेदना ते जाणतात. आता एकदा दोनदा अजितदादांची जीभ घसरली. आता अजितदादा शेवटी दररोज सांगतात की मी सकाळी बाहेर पडताना मनाला ठरवत असतो, बाबा जिबा थोडं सांभाळून बोल, पुन्हा काही वादग्रस्त वक्तव्य होऊन पुन्हा मला यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन पश्चाताप करायची पाळी येऊ नये अशीच भावना ठेवून दररोज सकाळी सकाळी अजितदादा कामाला बाहेर पडतात की बाबा जिभेला म्हणतात हे थोडं सांभाळ, कारण एकदा धरणामध्ये काय केलं होतं सगळ्याला माहिती आहे. त्यामुळं अजितदादा हे एक जाणकार शेतकरी आहेत. अजितदादांना शेतकऱ्यांची दुःख माहिती आहेत. पण मित्रांनो, घटना एवढ्या तीव्र आहेत. काल एका वृद्ध शेतकऱ्या जोडप्यानं गळफास घेतला. एकीकडे वृद्ध जोडपी गळफास घ्या झाड, दोघे पती आणि पत्नी या दोघांनी मिळून गळफास घ्यावा एवढी गतिमान सरकारला नामुष्की यायला लागली. दररोज शेतकऱ्यांची आत्महत्या, दररोज. पीक विम्याकडे लोकांनी पाठ फिरवलेली आहे. 1 रुपया पीक विमा बंद केला ना तुम्ही, 60% लोकांनी पाठ फिरवली पीक विम्याकडे, कारण पीक विमा कंपनीवर शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काल सांगलीमध्ये मी पुन्हा एकदा काल विषय तो छेडला होता की सांगलीमधल्या एका तरुणानं 1 कोटी 40 लाख रुपये सरकारकडे थकले म्हणून एका पाटील नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली, तरुण 35 वर्षाचा कॉन्ट्रॅक्टर. आता पुन्हा त्यावर आमचे गुलाबराव पाटलांनी, मंत्री गुलाबराव पाटील त्यांनी खुलासा केलेला आहे की त्याचं नावच यादीमध्ये नाही, तो सब कॉन्ट्रॅक्टर आहे. पण कॉन्ट्रॅक्टर मंडळी सांगते की आमची सरकारकडं 20,000 का 25,000 कोटी रुपये थकले, म्हणजे हे कोट्यावधी रुपयाची थकबाकी आहे. मला सांगा, त्या कॉन्ट्रॅक्टरला जर नाही मिळालं तर तो सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे कुठून देणार आहे? याचा विचार झाला पाहिजे. आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सगळ्यात चविष्ट विषय आहे हनी ट्रॅप प्रकरण. अजित दादा काल वैतागून म्हणले, एकदा काय ना खडसे साहेब, काय तुमच्याकडे फोटो, व्हिडिओ, ऑडिओ काय जे काय असेल ते एकदाच देऊन टाका सरकारच्या ताब्यात, एकदा द्या मीडियाला, एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आणि एकदा कोण नागडा आहे, कोण उघडा आहे, कोणाचा हनी ट्रॅप आहे आणि कोणता मंत्री अडकला आहे, संजय राऊतच्या भाषेत कोण आहे, एकदा जगाला कळू द्या. धमक्या देऊ नका, असं जाहीर तंबी काल अजितदादांनी सुद्धा दिलेली आहे आणि सांगितले एकदाच सांगून टाका ना, एकदा होऊन जाऊ द्या खरं खोटं काय ते, कोण कुणाचा हनी ट्रॅप आहे, कोण लावतंय का दुसरंच प्रकरण आहे.
बाई, बाटली, हॉटेल, डान्स बार आणि तमाशा याच्या चर्चा या महाराष्ट्रामध्ये. मित्र, तमाशाहून विषय निघाला. कालच भोरचे आमदार दौंड तालुक्यातील केडगाव चौफुला भागातील कला केंद्र, 21 जुलैची रात्र, रात्रीचे 11:30, भोरचे आमदार शंकर मांडेकर यांचे चुलत बंधू बाबासाहेब मांडेकर. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराच्या चुलत भावानं काल कला केंद्रामध्ये गोळीबार केला. अजित पवार यांनी याची गंभीर दखल घेतलेली. मित्रांनो, या तपासात माझा भाऊ जरी असेल तर त्याला सोडू नका, असं जाहीरपणे आमदार शंकर मांडेकर यांनी सांगितलेलं. मित्रांनो, शंकरराव, श्रावण चालू आहे, आता हे खेळ मांडायचे मांडेकरांनी बंद करावे. कोणाचा दबाव आला पोलिसावर? प्रकरण थांबवण्याचा काही प्रयत्न झाला का? याची चर्चा चालू पूर्ण पुणे जिल्ह्यात चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. एकीकडे मंत्र्यांचे डान्स बार आणि एकीकडे आमदाराचे चुलत बंधू करतात तमाशात गोळीबार. वाह, गतिमान सरकार. मित्रांनो, अशा अनेक घटना दररोज घडतायत. आता बघूया, काल अजून एक प्रकरण आहे मित्रांनो. मेघना बोर्डीकर, मेघना बोर्डीकर यांच्या नाव असलेल्या गाडीमधून लाखो रुपयाची अवैध दारू जप्त करण्यात आली. बघा, गतिमान सरकार, गतिमान सरकार. एकीकडे मंत्र्याचं नाव लिहिलेल्या गाडीतून दारू जप्त होते, डान्स बार मध्ये छमछम गृहमंत्र्यांच्याच नावानं चालू होतात, एकीकडे हनी ट्रॅपच्या भाषा केल्या जातात आणि तमाशात गोळीबार केला जातो. पांडुरंगा विठ्ठला, मुख्यमंत्री साहेब वारंवार पांडुरंगाला तेच मागणी घालतात की पांडुरंगा, जरा मंत्र्यांना बुद्धी चांगली दे. देवेंद्रजी, तुम्ही एकटे निष्ठावान, एकटे चारित्र्यवान, एकट्या सगळ्या गोष्टी असून भागणार नाही. तुमचा समूह सुद्धा तेवढाच चारित्र्यवान पाहिजे. आणि जास्तीत जास्त दोषारोप जर कुणावर असतील तर शिंदे सेनेच्या मंत्र्यावर आहे. त्यामुळं मित्रांनो, आजचा सकाळचा भोंगा तुम्हाला कसा वाटला यावर तुम्ही सुद्धा विचार करा. खरंच हे सरकार गतिमान आहे का? म्हणून मी माझ्या आजचं टायटल दिलेलं आहे की मंत्र्यांचा डान्सबार, मंत्र्यांचा डान्सबार आणि आमदाराच्या चुलत भावाचा तमाशाच्या केंद्रात गोळीबार. आपलं काय मत आहे? आपल्याला काय वाटतं? हे सरकार खरंच गतिमान आहे? विचार करा, योग्य कमेंट्स द्या. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतोय मित्रांनो. तुमच्या कमेंट्स चांगल्या असो, माझ्या बाबतीत वाईट असो, या सर्व कमेंट्स मी ऐकण्याचं धाडस ठेवतोय, म्हणूनच आपलं चॅनल वाढतंय मित्रांनो. त्याला आता आपण 41,000 सबस्क्रायबरच्या जवळ जात आहोत. 50 लाख व्ह्युअर्स आपल्याला भेटलेले आहेत. Ratnakar Ausekar YouTube channel आपण भरभरून सकाळच्या भोंग्याला आशीर्वाद देतात, त्याबद्दल आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो मित्रांनो. जाता जाता एक मिनिटात माझं संपवतो. Ratnakar Ausekar यांचं भाषणकला क्लासेसचा समर कॅम्प पुणे येथे 27 जुलै, 28 जुलै आणि 29 जुलै नांदेड सिटी सिंहगड रोड या ठिकाणी हा समर कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. हा समर कॅम्प 3 दिवसाचा आहे. या समर कॅम्पची फीस 3100 रुपये आहे. जर आपणाला यात इंटरेस्ट असेल, पुणे जिल्ह्यात किंवा पुण्यात शहरात किंवा सिंहगड रोडच्या परिसरात की ज्यांना भाषण कला शिकायची आहे, 3 दिवसात भाषण कलेच्या सर्व ट्रिक्स, 3 दिवसात भाषण कलेचा आत्मा गाभा तुमच्या समोर ठेवणारे आवाजांचा बादशाह म्हणजे स्वतः मी Ratnakar Ausekar. तर मित्रांनो, चला माझ्या समर कॅम्पला आपण ऍडमिशन घ्या. ताबडतोब मला फोन करा. 9890398788 या नंबरला आपला संपर्क व्हॉट्सअप करा. आपलं नाव मला व्हॉट्सअप करा, आपली फीस फोन पे न जमा करा आणि माझ्या या समर कॅम्पचा आपण अवश्य लाभ घ्या. 3 दिवसाच्या समर कॅम्प नंतर खास पुण्या शहरासाठी आपण ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले आहेत भाषणाचे. त्याची सुद्धा सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आणि माझं एकच मत आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, तुम्ही नोकरीच्या क्षेत्रात असा, तुम्ही राजकारणात असा, तुम्ही व्यापारी असा, तुम्ही एखाद्या कंपनीत HR असा, तुम्ही एखाद्या कंपनीत मार्केटिंग करत असा, तुम्ही शिक्षक असा, लेक्चरर असा, तुम्ही व्यापारी असा, डॉक्टर असा, इंजिनियर असा, बिल्डर असा, कोणीही असा, बोलता हे आलंच पाहिजे, भाषण देता आलंच पाहिजे. जो बोलेल त्याची माती सुद्धा, म्हणजे जो न बोलेल त्याची माती विकत नाही, जो बोलेल मित्रांनो, लक्षात ठेवा, जो बोलेल त्याची माती सुद्धा विकते आणि जो न बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकणार नाही, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, माझ्या या समर कॅम्पला लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतोय, रविवार, सोमवार आणि मंगळवार, दिनांक 27, 28 आणि 29, 3 दिवस, नांदेड सिटी, सिंहगड रोड, पुणे या ठिकाणी भाषण कला समर कॅम्प Ratnakar Ausekar यांचा आयोजित केलेला आहे. जरूर आपण याला ऍडमिशन घ्या. या समर कॅम्पची फीस आहे फक्त 3100 रुपये. दररोज फक्त 4 तास हा कॅम्प चालेल आणि आपण या कॅम्पला रुजू होऊ शकता. मला व्हॉट्सअप करा, फोन करा, मी आपली वाट पाहतोय. येत आहे पुण्याला दिनांक 27, 28 आणि 29 जुलै 2025, भाषण कला समर कॅम्प, पुणे. भेटूया उद्या सकाळचा भोंगा. काळजी घ्या, धन्यवाद. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.